आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
चोराडे येथे सातारा जिल्हाध्यक्ष केसरी एक आदत एक बैल भव्य बैलगाडा मैदानाचं आयोजन. खटाव तालुक्यातील चोराडे येथे धैर्यशील दादा कदम यांची भाजपा सातारा जिल्हाध्यक्षपदी झालेली निवड सर्वसामान्य जनतेसाठी सार्थ ठरवल्याबद्दल सातारा जिल्हाध्यक्ष केसरी एक आदत एक बैल भव्य बैलगाडा मैदानाचं आयोजन पैलवान तुषार माने व अभिजित पिसाळ फौजी यांनी रविवार दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी चोराडे नवीन फाटी भांडमळा शेनवडी रोड पुनर्वसन येथे केला आहे. या मैदानातील फायनलची बक्षिसे प्रथम क्रमांक बक्षीस अठ्ठ्याऐंशी हजार आठशे अठ्ठ्याऐंशी रुपये व मानाची ढाल, द्वितीय क्रमांकाचं बक्षीस अठ्ठावन्न हजार आठशे अठ्ठ्याऐंशी रुपये व मानाची ढाल, तृतीय क्रमांकाचं बक्षीस अडतीस हजार आठशे अठ्ठ्याऐंशी रुपये व मानाची ढाल, चतुर्थ क्रमांकाचं बक्षीस अठ्ठावीस हजार आठशे अठ्ठ्याऐंशी रुपये व मानाची ढाल, पाचव्या क्रमांकाचं बक्षीस अठरा हजार आठशे अठ्ठ्याऐंशी रुपये व मानाची ढाल, सहाव्या क्रमांकाचं बक्षीस दहा हजार आठशे अठ्ठ्याऐंशी रुपये व मानाची ढाल, सातव्या क्रमांकाचं बक्षीस दहा हजार आठशे अठ्ठ्याऐंशी रुपये व मानाची ढाल, आठव्या क्रमांकाचं बक्षीस आठ हजार आठशे अठ्ठ्याऐंशी रुपये व मानाची ढाल. तसेच क्वार्टर फायनलची बक्षिसे प्रथम क्रमांकाचं बक्षीस हजार आठशे अठ्ठ्याऐंशी रुपये व मानाची ढाल, सात हजार आठशे अठ्ठ्याऐंशी रुपये व मानाची ढाल, तृतीय क्रमांकाचं बक्षीस सहा हजार आठशे अठ्ठ्याऐंशी रुपये व मानाची ढाल, चतुर्थ क्रमांकाचं बक्षीस पाच हजार आठशे अठ्ठ्याऐंशी रुपये व मानाची ढाल, पाचव्या क्रमांकाचं बक्षीस चार हजार आठशे अठ्ठ्याऐंशी रुपये व मानाची ढाल, सहाव्या क्रमांकाचं बक्षीस तीन हजार आठशे अठ्ठ्याऐंशी रुपये व मानाची ढाल, सातव्या क्रमांकाचं बक्षीस तीन हजार आठशे अठ्ठ्याऐंशी रुपये व मानाची ढाल, आठव्या क्रमांकाचं बक्षीस दोन हजार आठशे अठ्ठ्याऐंशी रुपये व मानाची ढाल अशी बक्षिसं ठेवण्यात आली आहेत. तर या मैदानाची तयारी अंतिम टप्प्यात आली असून बैलगाडा शौकीनांनी आपल्या गाड्यांच्या ऑनलाईन नोंद दिनांक चोवीस सप्टेंबर पासून सुरू झालेली असून ती दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर पाच वाजेपर्यंत सुरू राहील. त्यानंतर सायंकाळी सात वाजता लाईव्ह गट पाडले जातील. तरी आयोजकांकडून गाडी शौकीनांनी या मैदानाचा लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलं आहे. प्रतिनिधी राजू पिसाळ.
अध्यक्ष धैर्यशील कदम यांच्या नियोजनाखाली, त्यांच्या अध्यक्षतेखाली आणि नियोजन तुषार माने मासुने यांच्या नियोजनानं हे मैदान पार पडणार आहे. चोराडे, तालुका खटाव, जिल्हा सातारा. जुन्या जाणकर गाडीवानांनी याचा लाभ घ्यावा आणि चोराडे गावाला जशी शोभा येईल अशा पद्धतीनं पूर्वीपार सहकार्य करत आलेले गाडीवान जुने कार काय मंडळी आहे, येळगावकर असतील, कालकर असतील, भीमराव दादा असतील किंवा अंदा पैलवान असतील, तुमचे लाला पाटील सुपनकर असतील, अशा काय जुन्या जाणते काय मंडळी आहे, त्या मंडळीने आतापर्यंत या गावाचा म्हणजे आनंद घेतलेला आहे गाड्यांचा आणि यापुढे बी घ्यावा तिने.
का मौजे चोराडे, तालुका खटाव, जिल्हा सातारा. सातारा जिल्हाध्यक्ष केसरी धैर्यशीलदादा कदम यांच्या सौजन्याने आयोजक श्री तुषार माने मासुर्णे यांच्या नियोजनात मौजे चोराडे, तालुका खटाव येथे एकोणतीस तारीख परवा ठीक आठ वाजता संपन्न होणार आहे. तरी गाडीवानांनी लवकरात लवकर उपस्थित राहून या मैदानाची शोभा वाढवावी. या मैदानाची पूर्ण तयारी झालेली आहे. रोलर फिरवून सर्व ट्रॅक्टर बिक्टर सगळं काम ओके मध्ये झालेलं आहे. तर या मैदानाची नोंदणी काल तारीख कालपासून तीन वाजल्यापासून सुरू झालेली आहे. बऱ्यापैकी आज सव्वाशे गाडी नोंद झालेली आहे. तर उद्या संध्याकाळी आठ वाजता गट पडतील, तर आठ वाजेपर्यंत गाडीवानांनी लवकरात लवकर गाडी नोंदवून सहकार्य करावं. तर या मैदानाचं नियोजन असं आहे, चोराडमध्ये बऱ्याच फाट्या झाल्या, पण त्या फाट्या झाल्यानंतर आमचं एक पहिल्यापासून नाव आहे बैलगाडी क्षेत्रात जवळजवळ पाच पन्नास वर्ष झाली, कैलासवासी भिवा गणपती पिसाळ चोराडे या नावावरती गाडी पळाची. आज मी जाऊ द्या महाराष्ट्रात कुठेही जरी गेलं, कुठल्याही कानाकोपऱ्यात आजही माणूस विचारतोय तुमच्यात अमक्या अमक्याची गाडी पहिली पळत होती. तर त्या हिशोबानं आम्ही एक डोक्यात नियोजन घेऊन आसपास बरीच गाव आहेत, चोराडे असेल, केरळ म्हणा, निमसोड, शेलवडी, वडगाव, राटणी, मासुर्णे, कुठल्याही गावात फाटीसाठी जागा कुठं प्रॉब्लेम आहे, मागं प्रॉब्लेम आहे, कुठं अडचण आहे, त्या हिशोबानं आम्ही हे करून तर ह्या फाटीचं नियोजन आमच्या चुलत्याने पहिल्यापासून नाद होता. कैलासवासी भिवा गणपती पिसाळ यांच्या नावावर गाडी पळा जी जुनी माणसं आहेत त्यांना सर्वांनाही नाव माहीत आहे. तर त्यांच्या ह्याच्यात आम्ही हे करून तर सर्वांनी त्यांच्या सदस्यांनी मिळून आम्ही एक आमचे चौदा एकर जमीन आहे इथं, ती आम्ही खास ही अडचण होत्या अड्ड्याची म्हणून आम्ही चौदा एकर जमीनमध्ये ही आपलं चाकुऱ्याचं नियोजन करून योग्य त्या रीतीनं कायम ह्याच फाटीवर अड्डे होत राहतील असं आम्ही म्हणजे सहकार्य केलेलं आहे. आसपासच्या गावासनी स्वतः बी मत मैदान इथंच होणार.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.